नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज वरण चकोल्या म्हणजेच वरण चिखल्या ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. चकोल्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धी वाटी गव्हाचे पीठ, पाव चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, एक चमचा साजूक तूप आणि आवश्यकतेनुसार पाणी. चकोल्यांचं पीठ मळून झाल्यानंतर दोन ग्लास पाणी चकोल्या शिजवण्यासाठी लागेल. वरण बनवण्यासाठी लागणारे साहित्य. वरण बनवण्यासाठी आपण कोणतीही डाळ वापरू शकतो. मी मुगाची डाळ वापरली. अर्धी वाटी मुगाची डाळ, पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ आणि दोन ग्लास पाणी टाकून डाळ शिजवून घेतली. फोडणीसाठी लागणारे साहित्य: चार पाच हिरव्या मिरच्या किंवा आवडीप्रमाणे कमी जास्त, सात आठ लसूण पाकळ्या, दोन चमचे बारीक केलेले सुके खोबरे, पाव चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, चार पाच कढी लिंबाची पानं, पाव चमचा मोहरी, चिमूटभर मेथीदाणे, अर्धा चमचा जिरे, दोन चिमूट हिंग, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा बडीसोप पावडर, दोन चमचे तूप किंवा तेल फोडणीसाठी, मूठभर कोथिंबीर. आता आपण फोडणीसाठी वाटण बनवून घेऊ. खोबरं, लसूण, मीठ, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर मिक्सरला बारीक करून घेऊ. मिक्सरला बारीक करून घेतलं. यातच आपण धने जिरे बडीसोप पावडर टाकू आणि फोडणीसाठी वाटण तयार करून घेऊ. फोडणीसाठी वाटण तयार झालं. आता आपण चकोल्यांसाठी पीठ मळून घेऊ. थोडं मीठ टाकलं, थोडी हळद टाकली, एक चमचा तूप टाकलं. हे सर्व एकजीव करून घेऊ. तूप पिठाला लावून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि घट्ट पीठ मळायचं. चकोल्यांसाठी पीठ मळून झालं. आता आपण फोडणी देऊ. कुकर तापायला ठेवला. एक चमचा तूप टाकलं. थोडं जिरं टाकलं. चिमूटभर हिंग टाकला. थोडी हळद टाकली आणि एक ग्लास पाणी टाकलं. पाणी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मी पुन्हा एक ग्लास पाणी टाकते. चिमूटभर मीठ टाकलं किंवा चवीनुसार कमी जास्त. गॅस फुल आहे. पाणी उकळायला ठेवलं. आता आपण चकोल्या म्हणजेच चिखल्या लाटून घेऊ. पोळी लाटून घ्यायची. पोळी जास्त जाडही लाटायची नाही आणि जास्त बारीकही लाटायची नाही. आपली पोळी लाटून झाली. हव्या त्या आकारात चकोल्या बनवून घ्यायच्या.
याप्रमाणे चकोल्या बनवायच्या आणि उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या. सर्व चकोल्या टाकून झाल्यात. कुकरचं झाकण लावून घेऊ आणि दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन तीन शिट्ट्यांनंतर कुकर बंद करायचा. गॅस मध्यम आहे. तीन शिट्ट्या झाल्या, गॅस बंद करायचा. वरणाला फोडणी देऊन घेऊ. दोन चमचे तूप टाकलं. मोहरी टाकली, मेथीचे दाणे टाकले, जिरे टाकले, कढीलिंब टाकला, मिक्सरला बनवलेलं वाटण टाकलं. सर्व परतून घ्यायचं. चिमूटभर मीठ टाकलं किंवा चवीनुसार कमी जास्त. गॅस फुल केला. हळद टाकली आणि शिजवलेली वरणाची डाळ टाकून घेतली.
वरणाला उकळी आली की आपलं वरण तयार होईल. वरणाला उकळी आली, गॅस बंद करू. वरण आपलं तयार झालं. वरण तयार झालं, कुकर गार झाला, चिखल्याही आपल्या तयार झाल्या. वरणामध्ये चिखल्या म्हणजे चकोल्या टाकून घेऊ. आपल्या वरण चकोल्या तयार आहेत. आपली वरण चकोल्यांची डिश तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.